ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
माननीय आमचे अतिथी, आधी आभार मानून आपले करीतो आम्ही स्वागत. या शिक्षण संस्थेला आहे. असे पूर्वीच्या काळामध्ये येते.
या दोघांचा सन्मान जेपी पवार. आजच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या पाहुणे माजी जिल्हा सौभाग्यवतींचा सन्मान करत असताना 365 दिवस या स्त्रियांवरती अत्याचार केले जातात, त्या सर्वजण जागर करण्याचं काम करतो. आपल्या पाहुण्यांचं स्वागत. समाजाला जखमा समाज कार्याच्या माध्यमातून बरे करणाऱ्या त्या डॉक्टर मॅडम आहेत. जसं की इथं कोरेगाव तालुका कुटुंबीय आणि संस्थेसाठी ज्यांनी आजच्या धन्यवाद. यानंतर वेळात वेळ उपस्थित असणारे भारत हेड कॉन्स्टेबल, भारतीय सैन्य दल श्रीनगर येथे आहेत, त्यांचा देखील सन्मान केला जावा अशी विनंती आहे. ते बायको आयुष्यात चांगली भेटली की आयुष्य सुखाचं होऊन जाते आपण पाहतोय. तर नम्र विनंती.
आता आपण नवरात्रीचा उत्सव सुरू झाला, 9 दिवस आपण देवीची पूजा करतो. आता इथे तुम्ही सगळे मुली बसलेल्या आहात, इथे सगळ्या स्त्रिया आहेत, मुली आहेत, तर मुलींना आपण देवीचंच रूप मानतो आपल्या समाजामध्ये आणि आपण त्यांची पूजा करतो. आता ही जी स्त्री आहे, ही स्त्री सुज्ञ असणं किती आवश्यक आहे हे आपल्याला आपल्या इतिहासावरून कळतं. मग आईसाहेब राजा आईसाहेब आपल्या जिजाऊ माता यांचं एक उत्तम उदाहरण आपल्याकडे आहे की त्या इतक्या सुज्ञ होत्या की त्यांनी 2 छत्रपती आपल्या साम्राज्याला दिले. त्यामुळे स्त्री ही सक्षम आणि सुज्ञ असणं खूप गरजेचं आहे. आता याच्यानंतर जर आपण थोडंसं स्त्रियांच्या शिक्षणाबद्दल बोलायला गेलो तर महात्मा ज्योतिराव फुले झाले, त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले झाल्या, यांनी जे कार्य केलेलं आहे त्यामुळे आज आपण शिक्षण घेत आहोत. म्हणजे मुली पुरुषांच्या बरोबर अगदी खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. याच्यासाठी शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आता या शिक्षणामध्ये मला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते दूध पिईल तो गरजल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या शाळेमध्ये याचं मोठं योगदान आपण इथं सगळे टीचर्स वगैरे देतात. तर पहिल्यांदा मी थोडंसं शाळेबद्दल बोलेन की सुशीलादेवी शाळेमध्ये आता आम्ही रांगोळी स्पर्धा किंवा तुमचे जे काही कलाकौशल्य बघितलं ते अतिशय सुंदर आहे आणि लावण्यजोगं आहे. याच्यामध्ये सगळ्यात मोठा जो वाटा आहे हा प्रिन्सिपल मॅडम, त्याच्याबरोबर बाकीचे शिक्षक वृंद आणि इतर कर्मचारी यांचा सगळ्यांचा येतो. जी मुलींना काहीतरी चांगलं मिळावं, त्यांना काहीतरी प्रगतीसाठी नवीन संधी मिळाव्या, त्यांना सुखसोयी मिळाव्या, याच्यासाठी त्यांची जी धडपड आहे ही खरंच कौतुक करण्यासारखी आहे. की त्यांचा जे प्रयत्न सुरू आहे हा आता मी बघितला, हा खरंच कौतुक करण्यासारखा आहे. आता जसं मी मगाशी म्हटलं की अर्चना दिदींचा कॉल आला की आपण शाळेसाठी थोडीशी एखादी गोष्ट, एखादी मदत करूया, तर आम्ही अर्चना दिदींच्या शब्दाबाहेर नाही. जसं त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण काहीतरी मदत करूया, तर आम्ही लगेच होकार दिला. आणि फूल नाही तर फुलाची पाकळी असं आपण म्हणू शकतो. एक छोटीशी मदत म्हणून आम्ही इथं शाळेला एक दिलेली आहे आणि ही देण्याची संधी अर्चना दिदींनी आम्हाला दिली. याच्यासाठी मी पहिल्यांदा अर्चना दिदींचे आभार मानते, त्याचबरोबर शाळेचेही आभार मानते. आणि
देवीं विद्यापुस्तके धारणे विद्यारंभम करिष्यामि प्रसन्नास्तु च सर्वदा. म्हणजे अशा शारदा देवीला मी नमस्कार करते जिनं वीणा आणि पुस्तक घेतलेलं आहे हातात. आणि मी आता अभ्यासाला सुरुवात करते आणि तुझा आशीर्वाद सतत माझ्या पाठीशी असू दे. आपल्या इथे आता आपण शारदेची उपासना केली आणि या शारदेची उपासना करत असताना आता शारदेच्या हातात फक्त वीणा पुस्तक नाहीये, एक मोबाईल म्हणजे संगणक सुद्धा आहे. मग तो टीव्हीच्या रूपात असेल, कम्प्युटर असेल. शिक्षण संस्था बापूजी साळुंखे, सुशीलादेवी साळुंखे यांच्या प्रतिमेस अभिवादन करते. आणि या ठिकाणी आपला जो शारदोत्सवाचा कार्यक्रम सुरू आहे त्यासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मॅडम, माझी ताई, त्यांनी एकदा सांगितलं, मला वाटतं मागच्या वेळेस सुद्धा मी बोलले की टीव्ही एक स्मार्ट टीव्हीची गरज आहे. आणि हे ज्यावेळेस मी या दोघींशी बोलले त्या लगेच तयार झाल्या. मग कर्मप्रतिष्ठान ही जी आमची संस्था आहे, कर्मप्रतिष्ठान, vector academy, Sai nursing home यांच्या माध्यमातून तुम्हाला एक स्मार्ट टीव्ही अगदी मुद्दाम शारदोत्सवाच्या मुहूर्तावर तुम्हाला दिलेला आहे. कारण आता तेही आपल्या एक शिकण्याचं माध्यम झालेलं आहे. म्हणून हा कर्मप्रतिष्ठान आणि साई नर्सिंग होम वेक्टर अकॅडमी मार्फत आम्ही तुम्हाला हा टीव्ही दिलेला आहे. मुलींना या फक्त तुम्हाला एकच सांगायचंय की हे सगळं मिळत राहणार, तुम्ही शिकणार, मोठ्या होणार, पण स्वप्न मोठी बघा की मी सुद्धा मोठी झाल्यानंतर मीही अशी समाजाचं देणं लागते म्हणून या भावनेतून काहीतरी करणार आणि तेवढं मी स्वतःला मोठं करणार की मी समाजाचं देणं कुठल्या ना कुठल्या मार्गाने भागवू शकेल. यासाठी तुमच्या सगळ्यांचे प्रयत्न असले पाहिजे. खरं तर देणारे व्हा, घेणारे नको. जेवढं देता येईल तेवढं छान आपल्याला समाजाला देता आलं पाहिजे. खूप वेळ घेणार नाहीये, कारण बाकीचे बोलणार आहेत. मला माहिती आहे यातल्या बऱ्याच जणींचे उपवास असणार आहे आणि किती जणींनी काय खाल्लंय पिल्लंय काही माहिती नाही. पुन्हा थोड्या वेळाने चक्कर येऊन पडायला सुरुवात होणार आहे. तर मॅडमही आपल्याला आरोग्यासंदर्भात मार्गदर्शन करतील. इथं बोलायला मला थोडंसं कुठेतरी संस्थेचं एक ऋण चुकवता आलं, कारण या संस्थेचे माझ्यावर खूप उपकार आहेत. इथं उभं राहते किंवा या स्टेजवर उभं राहू शकते याचं कारण फक्त ही संस्था आहे. मला पहिल्यांदा लेक्चरर म्हणून काम करण्याची संधी सुद्धा या संस्थेनं दिलेली आहे. इतके खूप सारे उपकार आहेत. तर या संस्थेचं ऋण फेडण्याची कुठेतरी छोटी संधी दिली. सगळ्या शिक्षिकांचे खूप कौतुक. कार्यानुभवाचे जे काही तुम्ही हे केले हे स्टार्टअपचे प्रयोग आहेत लोकांना देण्यासाठी स्वतःला तयार करायचे. आणि Desai madam, Gaikwad madam, Mohite madam, Nitin sir ज्यांनी आता आपल्याला खूप छान 5-5 मिनिटाचं सगळ्यांना त्यांनी वेळ दिलेली आहे. तर सगळ्या स्टाफचं खूप सारं कौतुक, पाटील मॅडम तुमचंही खूप सारं कौतुक. इथं बोलायला जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा अशी विनंती आहे. आणि सर्वच पाहुण्यांना एक एक दिवस देऊ. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आम्ही सुरू केले, पण थोडीशी पुस्तकं आता कमी पडतात. यावर्षी मॅडमला सांगून आम्ही नवीन पुस्तकं खरेदी करून ते क्लासेस आम्ही सुरू करणार आहोत. त्यावेळी असे अधिकारी, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे जे मान्यवर आहेत त्यांना एक आठवड्यातून एक दिवस बोलून मार्गदर्शन आमच्या विद्यार्थ्यांना करावं अशी विनंती आहे. त्यामुळं यानंतर अधिक वेळ
सुशीलादेवी साळुंखे महाविद्यालय इथे मला खरं तर बोलवलं. आल्यानंतरचं सगळ्यात छान वाटणारी गोष्ट म्हणजे इतका सुंदर संगीत मंच आणि चमू आहे की ज्यांनी इतकं अप्रतिम सादरीकरण केलं. खरंच मला लहानपणीची आठवण आली. तर मी thank you म्हणते मॅडमला की आज तुमच्या ऐकायला अंगावर शहारे आणणारी आरती होती. खरं सांगते, उगीच कौतुक नाही करत आहे. दुसरं महत्त्वाचं की ताईंनी आम्हाला आदेश दिला, तो पालन करणं हे आमचं काम आहे. तर त्यामुळे आम्ही आज तुमच्यासमोर उभे आहोत. शाळेत असताना आम्हाला ही किती कंटाळा यायचा लेक्चर ऐकायचा याची जाणीव आहे, अजून विसरलेलं नाही आहे. त्यामुळे फक्त 3 महत्त्वाचे मुद्दे आणि नवरात्रीचे 9 वाक्य एवढंच मी बोलणार मगाशी मॅडमनं सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, बरोबर आहे? मी त्याला म्हणते तलवार आहे, पण ती तलवार चालवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे शिक्षण. तलवार उचलण्यासाठी महत्त्वाचं आहे ताकद, आणि तलवार कशी चालवावी त्याच्यासाठी लागणारी गोष्ट आहे बुद्धी. त्या तिन्हीतली एकही गोष्ट जर आपल्याकडे नसेल तर आपल्याला त्या तलवारीचा उपयोग आहे का? नाही. मग बऱ्याच वेळेला जेव्हा मी इथं काम करते, सातारमध्ये ग्रामीण भागामध्ये बरंचसं काम केलंय, तर त्यावेळेला खूप महिला अशा आहेत की ज्या सांगतात माझं BA झालंय, MA झालंय, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, खूप छान छान गोष्टीमध्ये त्या शिकलेल्या आहेत, पण मुळामध्ये शिक्षणाचा वापर करता आला पाहिजे. त्याला खऱ्या अर्थानं मी म्हणते सुशिक्षित. शिक्षण घेण्यानं शिक्षित होत नाही, ते फक्त शिक्षित होतं. सुशिक्षित याचा अर्थ काय? त्याचा वापर कधी कुठे कसा हा करता आला पाहिजे. मग ते कसा करावा किंवा तुम्हाला सक्सेसफुल, मी काही प्रचंड सक्सेसफुल व्यक्ती नाही आहे, पण मला जे काही कळालं तेवढं मी सांगते. पहिला नियम और 9 टिप्स ऑफ सक्सेस असं मी म्हणेन त्याला. पहिला नियम काय आहे? Identify yourself. तुम्ही कोण आहात, का जन्माला आलाय, तुम्हाला कळलं पाहिजे. It is not necessary तुम्ही डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, ज्या क्षेत्रातलं तुम्हाला आवड आहे तर त्या जोपासण्यासाठी माझा जन्म झाला आणि मला ते करायचं आहे. So this is the first tip, identify yourself, शोधा. दुसरं, जे माझं आयुष्याचं टार्गेट आहे, काहीही असेल, कोणतंही क्षेत्र कमी नाही किंवा कोणतंही क्षेत्र मोठं नाही, तर ते करण्यासाठी मला कष्ट केले पाहिजेत. म्हणजे struggle, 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 struggle. There is no shortcut for success. गुगलवरती टाकतो, शॉर्टकट मारतो, it is not a success. बरोबर आहे ना? पूर्वीच्या काळी, आजकाल कॅल्क्युलेटर खूप आहे, आम्हाला पाढे पाठ असायचे, झोपेतून उठलं की पाढे. आता कॅल्क्युलेटर, माझ्या मुलांना येत नाहीत पाढे. So this is shortcut, never use shortcut in your life. तिसरी गोष्ट, सातत्य, कंटिन्युटी. मी 10वीला फर्स्ट आले, झालं? नो. मी 12वीला चांगले मार्क मिळाले मला, MBBS मिळालं, झालं? नाही. तर मला चांगली डॉक्टर होण्यासाठी आजही 20 वर्षाची प्रॅक्टिस झाली तरीही मला शिकावं लागतं, मला स्वतःला अपडेट करावं लागतं, तर मी काहीतरी दुसऱ्याला देऊ शकते. म्हणजे काय, जर भविष्यात एक रिझल्ट काय आहे, मला खूप सक्सेसफुल व्हायचंय आणि ऐश के साथ जीना है, शक्य आहे का? नाही. एक तर तुम्ही ऐशो आरामात जगू शकता किंवा तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता, दोन्ही होऊ शकता का? नाही. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आळस काय शब्द आहे हे तुम्हाला कळलं नाही पाहिजे. Any time You should be ready for your work. 24 तास तुमची काम करायची तयारी. मला 10 तास झोपायला येतो काही नाही. मी उपाशी राहिले तर मला चक्कर येते. Sorry, you don't deserve for a good profession. Depression भानगड नसते. अपयश ओके, हा टप्पा आहे, पण 10वी 12वी किंवा तुमच्या प्रोफेशनल आयुष्यामध्ये जेव्हा तुम्ही जाता, अपयश येतं ना, it is okay. का सगळ्यांनी तुम्हाला चांगलं म्हटलं पाहिजे? कुणीतरी वाईट पण म्हटलं पाहिजे ना. आपली आई म्हणते की नाही, दुष्ट लागू नये म्हणून काळा टीक लावा. का? सुंदर गोरापान दिसलं तर सगळेजण चांगलेच दिसतील ना. कधीतरी दाग भी अच्छे होते हैं, तसं अपयश सुद्धा ओके आहे. तर त्यामुळे ॲक्सेप्ट करा, आपण अपयशी सुद्धा होऊ शकतो. Okay, we are human, we are not God. बरोबर आहे ना? तर ह्या सगळ्या नवरात्रीची जी शिकवण असते, नवरात्र याचा अर्थ फक्त देवीची पूजा नव्हे. नवरात्र याचा अर्थ की तुम्ही संगोपन कसं करता, संतानाला कसं वाढवता, तुम्ही ज्ञान कसं देता, त्याचबरोबरीनं तुम्ही दुर्गा कशी होता हे तुम्हाला कळलं पाहिजे. तर
त्यांचा अभ्यास केला, त्यांचे पेपर त्यांनीच लिहिले किंवा भोसले मॅडम. परंतु या ठिकाणी असं असतं, काम त्या करतात आणि पेपर तुम्ही लिहिता, त्यामुळे किती मार्क पडतात ते त्यांच्या हातात नसते, तुमच्या हातात असतंय. तर असा एक भाग आहे त्यांचा. आणि त्यामुळे आपण पाहतोय स्पोर्ट्समध्ये या शाळेचे अतिशय उत्कृष्ट असं कार्य आहे. या संस्थेला अर्जुन अवॉर्ड मिळालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आज आपल्याला स्पोर्ट्सच्या ह्याच्यावर तुम्ही विविध पदं तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही डेप्युटी कलेक्टर होऊ शकता, DYSP होऊ शकता, BDO, तहसीलदार, sale tax officer, PSI अशी पदं मिळू शकतात. आणि त्यामुळं तुम्ही आत्तापासूनच करिअरच्या दृष्टीनं लक्ष घातलं पाहिजे की आत्ताच आपण ठरवायचं की आपण काय व्हायचं. कारण हे जे असे कार्यक्रम असतात या कार्यक्रमातून आपल्याला स्फूर्ती मिळाली पाहिजे की पवार मॅडमनी सुद्धा एक 5-10 वर्षांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही कार्यक्रमाला आला होता, त्यातून आज आमच्या शाळेच्या 2 DYSP, 2 PSI झाले, असं आपल्याला हे मिळालं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं ते करिअर. आणि ज्यावेळेला करिअरमधून तुम्ही एखादी आता सर्व्हिस जॉब सुद्धा भरपूर आहेत, आपण बघितलं प्राथमिक शिक्षिका शिक्षक अनेक भरले, आता इंजिनियर सुद्धा 13,000 भरले, पदं भरली जातात. त्यामुळं आणि स्पोर्ट्सला 5% आरक्षण आहे, म्हणजे 100 PSI असले तरी 5 PSI स्पोर्ट्सचे असतात. असे वेगवेगळ्या क्षेत्रात, सर्व क्षेत्रात स्पोर्टला महत्त्व आहे. आज तुम्हाला सांगतो, आम्ही इतकं काम करतो ना सर्व, तर सर्वात चांगली सर्व्हिस आहे शिक्षकाची, अतिशय उत्कृष्ट. प्राथमिक शिक्षक असेल, माध्यमिक शिक्षक असेल, ज्युनियर कॉलेज, तर त्या दृष्टीने तुमचं तयारी केली पाहिजे. तुम्हाला प्राध्यापिका व्हायचं असलं सिनियर कॉलेजला तर तुम्हाला MA MSc म्हणजे मास्टरी झाली पाहिजे. हायस्कूलला व्हायचं असलं तरी BSc, BA, B.Ed, BPEd झालं पाहिजे. प्राथमिक शाळेवर D.Ed. आणि हे जर तुम्ही एकदा सर्व्हिस जॉब मिळवला तर तुम्ही जीवनाचा सार्थक केला. तुमच्या आईवडिलांना सुद्धा ते सुद्धा पूर्ण संतुष्ट झाले, तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे केलं पाहिजे. आणि मग तुम्ही शाळेबद्दल तुमची एक आस्था असते की शाळेसाठी मी काहीतरी करावं. देशमुख मॅडमनी, भोसले मॅडमनी अतिशय उत्कृष्ट असं म्हणजे आजच्या काळाची जी गरज आहे ते तुम्हाला उपलब्ध केलं. तर तुम्ही सुद्धा शाळेसाठी काय केलं पाहिजे, कारण तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला एक उत्कृष्ट अशी शाळा मिळाल्या, तर तुम्ही काय केलं पाहिजे? तर तुम्ही खेळात भाग घेऊन जर नंबर आला तर आमच्या इथं आता शाहू स्टेडियमला स्पर्धा असतात, त्या स्पर्धेमध्ये तुमचा नंबर आला, आता ती श्रद्धा नंबर काढते, नंबर आल्यानंतर तिचं नाव घेतलं जात नाही, पहिलं नाव स्पीकरवर घेतलं जातं, सौ सुशीला देवी साळुंखे हायस्कूलची विद्यार्थी. म्हणजे हे तुम्ही शाळेला मोठेपण देता. तर तुम्ही
आज आपल्या विद्यालयामध्ये शारदीय नवरात्र उत्सवाचं दुसरं पुष्प गुंफलं गेलं. याच्यामध्ये यासाठी खास मान्यवर इथं आलेले आहेत. त्यामध्ये श्री व सौ नितीन तारळेकर सर, क्रीडा अधिकारी, सातारा सातारा विभाग, तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांनी या ठिकाणी उपस्थिती दिलेली आहे अशा सौ अर्चना देशमुख मॅडम, जिल्हा सदस्य सातारा, तसेच ज्यांच्यामुळे आपल्याला आज खास स्मार्ट टीव्ही मिळालेला आहे अशा डॉक्टर स्नेहांजली महामुनी मॅडम, तसेच त्यांच्यासोबत आलेल्या त्यांच्या सर्व मान्यवर जे आहेत यांचं मी या आपल्या या शाळेच्या वतीने मी या सर्वांचे आभार मानते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करते.
नमस्कार, माझे नाव तन्वी शरद भागर. आमच्या शाखेला स्मार्ट टीव्ही दिल्याबद्दल सौ अर्चना देशमुख यांचे खूप खूप अभिनंदन.
प्रतिष्ठान यांच्या वतीने त्यांचे मी खूप अभिनंदन करते. याचा उपयोग आम्ही अभ्यासक्रमासाठी करू.
मी सिद्धी त्रिंबके. आमच्या शाखेला हा स्मार्ट TV दिल्याबद्दल प्राचार्य, शिक्षक वृंदावन, आमच्या सर्व विद्यार्थीकडून तुमचे खूप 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 आभार. धन्यवाद. कर्म प्रतिष्ठान यांनी आम्हाला हा TV दिल्याबद्दल त्यांचेही खूप खूप अभिनंदन.
तर अकॅडमीच्या साई प्रतिष्ठानतर्फे आम्हाला अर्चना देशमुख मॅडम यांच्याकडून विद्यालयात स्मार्ट टीव्हीची एक गिफ्ट मिळालेली आहे आणि विद्यार्थ्यांच्या अध्यापनामध्ये आता आधुनिक काळाची ती गरज आहे, त्याचा आम्हाला खूप खूप आनंद वाटला. त्याबद्दल आम्ही कर्म प्रतिष्ठानचे आभारी आहोत.